भाजप सरपंच व कार्यकर्त्यांच्या विरोधात लोकसभा निवडणुकीत पैसे वाटल्याची अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांची शहादा पोलीस ठाण्यात तक्रार. शहादा तालुक्यातील भोंगरा या गावात मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटणाऱ्या व्हिडिओतील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच व इतर व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा अशा मागणीची तक्रार नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा येथे केली आहे. हीच तक्रार जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदुरबार लोकसभा मतदारसंघ यांच्याकडेही पाठवण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच व इतर काही व्यक्तींनी मतदारांना खुलेआम पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होतोय. मतदारांच्या हातात दोनशे रुपयांच्या दोन नोटा आहेत, चा असे चारशे रुपये पैसे देऊन फुलवर म्हणजेच कमळावर मतदान करा, नाहीतर तुम्हाला पुढच्या वेळेस पैसे देणार नाहीत, कमळावरच मतदान करा अशी धमकी सदर इसम देत आहेत. पुलावर फुलावर मतदान करा असे म्हणत असल्याचं सदर सरपंच व व्यक्ती हे भाजप पक्षाकडून पैसे वाटप करीत असल्याचंही प्रथम दर्शनी लक्षात येत आहे. आपल्या पार्टीच्या उमेदवारांना मतदान करावे म्हणून या लोकनियुक्त सरपंचांकडून व व्यक्तींकडून पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवून पैशाची लाच देण्याचा गंभीर प्रकार घडलाय. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार भोंगरा येथे घडलाय. पैसे देऊन मतदान करायला लावू अशी लोक लोकशाहीची हत्या करतायत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणे, पैसे देणे, आमिष दाखवणे, धमकावणे हा गुन्हा आहे. तरी सदर व्हिडिओची सखोल चौकशी करून संबंधित लोकनियुक्त सरपंच व इतर व्यक्तींवर गुन्हा नोंद करून तात्काळ अटक करण्यात यावी हीच नम्र विनंती अशी तक्रार बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा तथा अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी पोलीस ठाणे शहादा येथे दाखल केली आहे.